सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात, ज्यामध्ये काही मजेशीर असतात तर काही व्हिडिओ हे अंगावर काटा आणणारे असे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की एका महिलेनं अंगावर घातलेल्या गाऊनच्या आत साप अडकलेला होता आणि ही महिला जोरजोराने ओरडताना रडताना दिसते. हा व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. नेमकं या महिलेसोबत पुढे काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. साप हा शब्द जरी कानावर ऐकला तरी अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. सापापासून प्रत्येकजण दूर राहण्याचा प्रयत्न करत असतो. अनेकदा साप हे मानवी वस्तीत आढळल्यावर एकच खळबळ उडत असते. असे अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील. आता कल्पना करा, एखाद्याच्या कपड्यात साप अडकला असेल, त्या व्यक्तीची हालत काय होऊ शकते. सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये हे प्रत्यक्षात दिसून येत आहे. एका महिलेने अंगावर घातलेल्या गाऊनच्या आत एक चक्क साप अडकलेला दिसतोय आणि ती महिला भीतीपोटी ओरडताना रडताना दिसते. तिला रडू येत आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय की सर्पमित्र अत्यंत हुशारीने त्या महिलेच्या गाऊनमधील साप बाहेर काढताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही आहे. तुम्ही हसले आम्ही 147 या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेलं आहे. यावर अनेक युजर्सनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, मी असते तर बेशुद्ध झाले असते. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, मला खूप भीती वाटते. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, हा साप प्लॅस्टिकचा असावा. जवळपास 92,000पेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून अनेक लोकांनी लाईक देखील केलेला आहे. यापूर्वीसुद्धा सोशल मीडियावरती असे अनेक व्हिडिओ अंगावर काटा आणणारे viral झालेले आहेत. सापाशी संबंधित तर अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असे viral होत असतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही देखील प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.